हेच आहे का त्या कुटन झवणीचं? हा, शांताबाईचं घर हेच आहे का रुपाले? हो हो मा, हेच घर आहे. हा अंतकला काकू, हेच घर आहे त्या कुठून जाऊन यायची ते शांताबाई. हा, म्हणजे हवाश का करते, तिथंच घर आहे हे.
अरे मामीजी, राहू द्या ना. काय रे भांडणं करू राहिले? आपल्या घरचे भांडणं, आमच्या दोघा नवऱ्याच्या बायकोचे भांडणं होते. हा, त्यात तुम्ही कायले दुसऱ्याला खिचू राहिले? शांता काकूचा यात काही रोल नाही आहे म्हटलं, त्यांना काहीच नाही. फक्त दोन गोष्टी त्यांना समजून सांगितल्या तर त्यांच्या घरीच आले तुम्ही धिंगाणा करायले.
हा बापा जवाई बुवा, शिकू नका आम्हाला धंदे असे. हा, पुरे शिकल बाया हो आम्ही. हा, अशा दिसतो का तुम्हाला? अळान टप्पू दिसतो का? हा, पुरे हे जे आहे ना तुम्ही हे घर घर गृहस्थी हे याचे म्हटलं माहेर खेळायला झालेलो आम्ही. काय हो माय गावकर ना तमाशा करेली माई गावात नाही. हां, ते म्हटलं हे इवायचं गाव आहे, चांगलं वाटते का? काय म्हणतील तुला लोक या गावातले? आता बाई राहू द्या, काही बोलू नका तुम्ही मला म्हणत नाही. हां, तुम्हाला नाही, तुम्हाला वाटते की तुम्ही चांगल्या तर दुनिया चांगली. हां, काही चांगली नाही आहे दुनिया. हे अशा शांताबाईसारखे लोक असले ना त्या दुनियाचं काहीच खरं नाही म्हटलं. हां, आमच्या पोरीच्या जिंदगीत आग लावली. मा पोरीले जवायने काहीच हात नाही उचलला आमच्या रुपाबाईवर. हा, या हिनं कानं भरले म्हणून आमच्या पोरीने हात उचलला. जवयापेक्षा गुन्हेगार हे शांताबाई आहे. आईची थंडी तर करतोच आम्ही. हाय शांताबाई, निघ हो बाहेर. हा, कुठून लपून बसली तू? निघ बाहेर, तुला दाखवतो आला आलो ती वरात काढायला आम्ही. हे शांते, निघ हो बाहेर. बेकार जाऊन काय लपून बसली आता? चांगलं असेल खबरा तिले आलं रुपाली जगनगोत. हा, आता काय लपून बसली घरात नाही? तुला माहिती आहे झोक आणतात मला पकडून. आता बापा इन बाई, कोयलच्या सासूबाई कशा काय आल्या आमच्या घरी? या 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 ना. हा ना, कशी फटाकली हिची मला पाहून. हा पा कशी इनबाई सत्कार करायचं नाटक करू राहिली. हा हा बाई शांताबाई, तुमच्या घरी काही इन बिन बनवून नाही आली मी. हा, मा पोरीसाठी आली मी. हे रूपबाई हे. हा, तुम्ही काय हे चुगल्या लावल्या? हा, चुगल्या काय लावल्या तुम्ही? म्हटलं माझ्या जवायले काय भडकवलं आमच्या जवायले की आमच्या जवायनं आमच्या पोरीले मारलं. हा, चांगलं आहे का तुमचं आग लावणं म्हटलं? हा, मा पोरीच्या संसारात आग लागू राहिले. हा, तुमच्या पोटी पाठी नाही का लेक बाय? हा, तुमच्या पोरीसंग असं कोणी केलं तर कसं वाटेल तुम्हाला? आता नाही, मी काय केलं? मी आता काहीच नाही केलं बाप्पा. हा, तुमच्या पोरीनं उलटी माझ्या घरात आग लावली म्हटलं. हा, माझ्या सुनींचे कानं भरले. माझ्या सुनीने किती धिंगाणा केला तुम्हाला माहिती आहे का? पुऱ्या गावात विचारा किती तमाशा झाला आमच्या घराचा. पण मी आता काही म्हटलं नाही एवढं. हा, तुम्ही पोंगी पिटारा घेऊन माझ्या घरी डायरेक्ट आले, डायरेक्ट माझ्या अंगणात मला बोलू राहिले. हा, मी तर तुमचा आदर सत्कार करू राहिली, सन्मान करू राहिली, आणि तुम्ही मला बोलू राहिले का? शांताबाई, जसं देखावा नका करू तुम्ही. हा, एक नंबरच्या बदमाश ना तुम्ही. तुमच्यामुळे ते माझ्या नवऱ्यानं मला किती मारलं, इथंच मारलं ना. हा, नाटक करायला मनामध्ये आवरायचं. हा, तुमच्या तर मनाची स्थिती होती की मला काढायला पाहिजे चांगलं पकडून. हे आहे का हो ते सल्लावन? हा, हे आहे का ते सल्लावन शांती? हा, पाहिलंच नव्हती म्या. लेस अंगावर दिसते चेहऱ्यावरूनच. गावा झाबड धसके, तुले काय कर लागते, तुले काय कर लागते मा पोरीच्या जिंदगीत नाही दखल अंदाजी करू राहिली. काय हो आमच्या जातीची का पातीची आहे तू आमच्या? हा, आमच्या मा पोरीच्या घरात आग लावून दिली. मग हात शेकू राहिली मस्त दुरून. हां, तसं म्हटलं होतं ना माझ्या वेळेले की इले सोडचिट्टी द्या, तलाकची धमकी द्या, तर ही फाटे लोक पाहिजे. हां, तुम्हीच आग लावली ना माझ्या पोरीच्या जिंदगीत नाही. माझ्या पोरीनं उलचा काय म्हटलं, हां, तर त्याचा एवढा हेंडरा पेटला. हां, पोरीला मार खाल्ला माझ्या पोरीनं तुमच्यासाठी. शोभते का हे धंदे? तुमच्याही पोटीपाटी दिली असेल ना, तुमच्या पोरीचाही सत्यानाश हो अशा घराचा. हां, तुमच्या पोरीला बी जवायनं मारावं कटा कटा पटकडून. हां, मग समजीन तुम्हाला काय असते ते कमायची बद्दुआ. हे पहा, तुम्ही पाहुणे ना आहात, तुमचा आदर सत्कार सन्मान करत आहे मी. याचा मतलब हे नाही आहे की तुम्ही काही पण बोलसा ना. तोंड सांभाळून बोला. तुम्ही माझ्या घरी पाहुण्या म्हणून माझ्या घरात आलेला आहात. हा, आमच्या गावामध्ये तुमचा आदर सत्कार सन्मान करत आहे. हा, याचा मतलब नाही की मी माझ्या अवकात राहिले ना तर तुम्हाला भगता भगता देईन बरं. हा, मी आता पण म्हणत आहे, सरळ पद्धतीने माझ्याशी बोला. उलटे सुलटे शब्द माया पोरीले अवहेलनाचे शब्द मी बिलकुल सहन करणार नाही. हा, समजलं ना? नाही काय टीचरी नाहीत का? शिकू राहिली आम्हाला पाठशाळेचा पाठ आहे, आम्हाला समजते सगळं म्हटलं. हां, खरंच त्या पोरीचा सत्यानाश हो. जसं आमच्या पोरीले मार मार भेटला ना, तर त्या पोरीचंही तसंच हो. त्या नवरा दिले कप टप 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 कांडव. हां, ते तुला माहीत समजीन. आता बापा, ह्या तर अतिच करू राहिले म्हटलं. हां, अति करू राहिले ह्या. यांचा आदर सत्कार सन्मान गेला आता भुईयाच्या खेतमध्ये. हां, का हो होय, मी तुमचा सन्मान करू राहिली. हां, माझ्या नात्यानं तुम्ही इनबाई येता. हां, इनीचा सन्मान करू राहिली. तुम्ही माझ्या दारात येऊन हा शेटी सराप देऊ राहिला मा पोरीले. हां, तुमच्यासारखी वांडाई पोरगी नाही पैदा केली म्या. कोकण पैदा केली हो तुम्ही अशी वांडाई पोरगी? का आहे हिच्याले संस्कार नावाची चीज आहे का? पहिले पा, पहिले डोळे खोलून. माया पोरीची बरबादी करायला लावता का? हां, डोळे खोला. हे डोळे तर चष्मे, डोळे चष्मे काढा पोरीचे. हा, पोरीचे लक्षण पा. हा, कुलक्षणी आहे तुमची पोरगी. एक संस्कार नाही तिच्या नावामध्ये. हा, कोणतेच संस्कार नाही. आमच्या गावात एवढा सुना आहेत, हा, सगळं थू थू करतात तुमच्या पोरीवर. 15 दिवस मायबापाच्या घरी पडून राहते. आणि काय म्हटलं मी? बरंच म्हटलं, काऊन नाही? बरोबर म्हटलं मी. अशा सुनील कोण मागवते? कोण मागवते तुमच्या पोरीले? उपकार म्हणा त्या जवयाचे. हा, त्या पोराचे उपकार म्हणा सुरतचे. त्यानं हे वांडा एवढी एवढी वांडा पोरगी वागवली तरी. हा, दुसरे मा घरी सून असते ना, तर हाकालून काय काढली असते सून म्हटलं. हा, माई सून पाय एक. हा, पुऱ्या घराचं करते, काहीच जात नाही माहेरी. हा, बस दिवाळी, हा, जे लेकीबाईचे सण आहेत तेव्हा जाते. हा, मग आमचा जीव लागेल आमच्या सुनात नाही. आणि तुम्ही काय शिक्षण दिलं तुमच्या पोरीले? काहीच नाही दिलं. पुरे ढ आहे पोरगी शिक्षणात नाही, पुऱ्या घराच्या संसारात ढ आहे. हां, हे बात का हो, एक नंबर निघाली शांताबाई तर. जे माझे शब्द आहेत बाई तोंडातले तेच बोलली. हां, बरी बरं आहे. हे चूप करणारी, हां, हे ऐकणारी नाही आहे बाई दिसत मला. हे यांची पुरी मोकळी करते, यांची शाळाच खतम करते हे. खरं खरं बाई. हां, शांताबाईचं नाव ऐकलं होतं, पण जसं नाव ऐकलं तशीच आहे पण शांताबाई. हां हां, संस्काराची संस्कार कोणते संस्कार? लय चांगले संस्कार आहे आमच्या पोरीचे. आमच्या पोरीचे संस्कार नका जाऊ. हां, आम्हाला काय माहिती तुमच्या पोरीचे संस्कार काय आहेत तर. जाऊन पा, मा पोरीचं गाव सांगतो. हा, शिंदखेड जिल्हे माई पोरगी. जाऊन पा कशी नांदते माई पोरगी म्हटलं. हां, आणि एक आमच्या माहेरी यायला तिला फोन करायला लागतात, बाई ये ना, बाई ये ना. पोरी नाव नाही काढत म्हटलं. हां, पुऱ्या गावात आमच्या पोरीचं नाव काढतात लोक. जाऊन पा नाही तर तुम्ही. हां, आमच्या गावातला सुनवारे पा, एक तुमची पोरगी पा, कोण सुद्धा म्हणते तुमच्या पोरीले. हां, आईना पा, आरसा पा, आरसा पोरीचा. आपण चला जाऊ द्या जाऊ द्या म्हणता म्हटलं म्या. काय करता मग? करता काय? बरोबर बोलली होती मी. हां, बुढी सासू, मग जवाई आहे, पोरगी आहे लहान, शाळा पाहत नाही पोरीची, काही पाहत नाही. खटखट निघाली बॅग भरून की चालली मायच्या घरी, चालली मायच्या घरी. हा, किती दिवस वागतीन ते? बरोबर म्हटलं मी, काहीच गलत नाही म्हटलं. आणि काय करायचं आहे करून घ्या तुम्ही आता.
अरे सरपंच भाऊ बी आले. या या सरपंच भाऊ या. अरे बा, काय झालं हे? हा, दुसऱ्या गावातले लोक येऊन का भांडणं करू राहिले एवढे इथं? काय झालं असं? सरपंच भाऊ, कसं माझ्याकडचं मॅटर आहे बा हे. हा, माझ्याकडची सासू गिसू आलेली आहे, आमचा पारिवारिक मामला होता बा. हा, तर ते इथं येऊन भांडू राहिले शांताबाईच्या घरी. काय झालं बाई? हा, काहून भांडू राहिले तुम्ही एवढ्या? पुऱ्या गावात तुमचं चालू आहे बापा कल्ला हल्ला, चांगला वाटू राहिलं काय? हा, गावाची सुव्यवस्था आहे ना? आमच्या गावात एवढे भांडण लोक नाही आहेत. हा, काय झालं? काय साठी भांडणं चालू आहे ते?
बरं आले बापा सरपंच भाऊ. सरपंच भाऊ, तुम्ही आमचा न्याय करा, न्याय करा तुम्ही सदा. हा, तुम्ही पंच म्हणजे परमेश्वर, न्याय करा आमच्या पोरीचा बापा. या माणसानं म्हटलं पोरीले मारलं, हा पोरीले मारलं काही लाज वाटते? आणि शांताबाई भडकू भडकू देते म्हटलं, हा भडकू भडकू देते म्हणते. माहेरात आली ना तर तलाक देऊन द्या म्हणते पोरीला, तलाक, हा तलाक द्या. हिला काही लाज वाटते या बाईले? हा.
नाही नाही मावशी, पण शांताबाईले कोणी आम्ही घरात पुऱ्या गावात नाव काढता शांताबाईचं. हां, म्हटलं ते आमच्या पंचाची सदस्य नाही आहे, पण तिचा शांताबाई काही काही आमच्या निर्णय घेण्यात आमची लय मदत करते. हां, पण चुकीचा निर्णय कधी घेत नाही शांताबाई. मग आज कशी काय चुकीचा निर्णय घेऊ शकते? काय झालं शांताबाई? हा, सांगा बरं तुम्ही स्टोरी, मग समजून राहिलं.
सरपंच भाऊ, मी सांगतो माई गोष्ट आहे का तुम्ही? हे रुपाली माई सून आहे म्हटलं. हा सून फक्त नावाची आहे माई. उठली सुटली बॅग भरून की मायच्या घरी, उठली सुटली की बॅग भरून मायच्या घरी. आता भाऊ सांगा, माय म्हटलं पाय काम नाही करत. आता या वयात माय कामं होतात का बरं? हा, माई पोरगी आहे शिक्षणवाली, हा तरी तिला काही अक्कल नाही आहे. हा, आली ना घरात भांडणच करते. हा तर शांताबाईनं म्हटलं, हा म्हणे बापा असं चालेल तर दुसरं लग्न करून द्या म्हणे पोराचं. मग शांताबाई काय गलत बोलली? आम्ही दोघा मायला का गोष्टी करू राहिलो, हिनं ऐकल्या आणि लागली शांताबाईच्या घरी भांडणं लावून दिले. हिची सून चालली होती शांताबाईची.
बरं बरं, अशी गोष्ट आहे का? मग का हो बाई? हां, खरं खरं न्यायच्या गोष्टी केलं तर कसं 2 दिवसाचं माहेर असते पोरीचं. तुमची पोरगी 15-15 एक एक महिना तिथं राहते, तर या बाईला बी जरूरत आहे ना? तुमच्या घरी सुना असतील ना?
हो सरपंच भाऊ, आपल्या घरची आपल्या गावातली पोरगी दिलेला आहे. या अंतकलाबाई बोरवली नाही मोठ्या चष्म्यावाली, हिच्या घरी तीन सुना आहेत म्हटलं. हा 2 दिवस तरी माहेरात येऊ देते का विचारा दिले तिले, विचारा या बाईले, मोठी बोरवली माझ्या येऊन तर. आणि हे या रुपालीची माय, या बाईले दोन सुना आहेत म्हटलं, 2-2 वर्ष माहेरात जाऊ देत नाहीत. हा घरचे कामं करा म्हणते, मी बुढी झाली, हा मी बुढी झाली, माझ्या होत नाही म्हणते. कोण काही तुमच्या नवऱ्याचं? हा म्हणजे सुनांले अशा पाहतात आणि पोरीला खुल्ली सूट, पोरीले ये म्हणते आमच्या घरी, ये म्हणते आमच्या घरी, राय 2-2 महिने. वारे वा. का बा अंतकला गवकर ना, द्या ना उत्तर आता. उत्तर आहे का तुमच्याजवळ? सरपंच भाऊनं काय विचारलं, आहे का उत्तर? उत्तर काय आता हाय लाडकी लाडकी पोरगी आहे एकच म्हणून म्हटलं होतं बापा. इनबाई एक असो का चार असो का दोन असो का तीन असो म्हटलं, हां सगळ्यांच्या पोरी लाडक्या असतात, पण कसं घर असते पोरीले पाहा लागते. हां जसे तुमच्या सुना आहेत ना, जाऊ देत ना, तर हे आहे द्रुपदा मावशी कशी जाऊन आपल्या सुनीले? हां थोडं ज्ञानाच्या गोष्टी मला सांगितल्या आल्यापेक्षा स्वतः थोडा ज्ञान घ्यायचं होतं, मग मांदारात यायचं होतं बोलायला मला, समजले ना?
का हो माय अंतकला, ही शांताबाई खरंच बाई लय जालीबाई निघाली हो माय. हिनं तर सगळे रस्तेच बंद करून टाकले, काही बोलायला ठेवलंच नाही माय. हिच्या उत्तराला उत्तर देऊ शकत नाही आपण. उत्तर द्यावं तर काय देवा माय. खरंच तर आहे हो माय, आपल्या सुनाबाई दोन दोन वर्ष माहेरा जात नाही, आपली पोरगी माय बातच येऊन पडते आपल्या घरी. कसं म्हणावं माय, उत्तर तरी पाहिजे द्यायला. मला तर वाटते बाई जागाही नाही आहे बोलायला मला काही. काय बोलूया सरपंच भाऊ समोर आता?
आहे का काही बोलायला तुमच्यासोबत? हा, एवढा तुम्ही गाव माजवलं पुरं, पुरा कल्ला हल्ला. पहिले या सूरजच्या घरी, आता शांताबाईच्या घरी. हा, शांताबाईच्या उत्तरांचं उत्तर आहे का तुमच्याजवळ? म्हणजे तुम्ही चुकीचे आहे.
हां, आहे का अंतकाला गावकरना उत्तर आहे का? उत्तर असेल तर द्या सरपंच भाऊले, नाही तर मी काय म्हणतो, दोन गोष्टी आपल्या पोरीले सांगा. गृहस्थी चालवायची आहे, संसार चालवायचा आहे तर सासरीच राहावं लागते पोरीले. हां, काही गोष्टी सगळ्या गोष्टी परफेक्ट नाही भेटल्या तरी नवऱ्याच्या घरीच राहावं लागते. हां, नवऱ्याचं घरच खरं घर असते. हां, भावाच्या घरी पडून भावाच्या घरी राहून जिंदगी निघत नसते, समजलं ना? पोरीले दोन गोष्टी सांगा, लोकांसंग याच्या त्याच्या भांडू नका. मॅट तोंडाच्या हो दोघी जणी बी. बाई रुपूबाई, हां माय, थोडं मला वाटते बाई यांचं बरोबर आहे हो रुपू. हां, पाय आता गावाचे सरपंच आले बाई, यांच्यासमोर चालते काय आपली? आई अंतकाला काकू माहीत गलती काढायला का तुम्ही? परी उलचा तोंड नको करू, घराच ती पाहिजे कोणत्या मोडवर चालली, झोपी गेली का तू? हां, तेव्हा माय आणि ती काकू काही कामाची नाही आहे, याला काही येत नाही ढंगरे येत नाही. स्वतः सुनाले की दाबून ठेवलं आणि त्या सासून म्हटलं तर तुला एवढं नाराज होऊ राहिली. काही नाही, बरोबर आहे. हे पंच जे बोलले ते खऱ्या गोष्टी आहे, शांताबाई जे बोललं ते खरं आहे. आणि त्या नवरा लय चांगला भेटला, सौभाग्यशाली आहे, तुला वागू देत राहिले. अशी नटारंगी बायको म्हटलं 2 दिवसात लोक हाकलून देतात. त्या मायच्या घरी सुना असते ना, त्या मायनं 2 दिवसात हाकलून लावले असं सुना. आणि ते काकू अंत केला सुना लेकीत दाबून ठेवते. पाय तू समजली ना? हो बाप्पा समजली मी, माहीत चुकी आहे ना. पहिले आपल्या पोरीचे गुणदोष पाहायचे. हां, आपली पोरी किती चांगली आहे, पोरीला चांगलं ज्ञान द्या, शिक्षण द्या. हां, ते लोकांच्या घरोघरी घुमा भांडेल तुम्ही. जाऊ द्या बापा शांता काकू, अजून मला का तुम्ही शर्मिंदा करू नका. हां, काही बोलले असेल बापा तर माफ करा. चलो आई काकू घरी चला बापा, आता लय झाली बाई बदनामी आता इथं. माहिती एवढी बेइज्जती झाली बाई, एवढी चरचर बोलली आणि आपल्याच सिक्का खोटा. हो हो, चल माय रुपाबाई घरी चला, येतो वहीन बाई शांताबाई. हो हो, नमस्कार नमस्कार या. सांग बरं बापा, किती अजीब लोक आहे. पाहिलं मित्रमंडळी, अशा आहेत हे अजीब लोक रुपाली. हां, किती निरा तीरचे पहाड केलं ना, एवढी भांडणं करायला आली. हां, चला व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा. हां, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. चला भेटू आपण उद्या मग. चल रे गोल्या, जेवणाला बसू आता. गेले ह्या बाप्पा गाव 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 का लालती मांग. जरा शिदे आता.
हो हो आई, चला बापा जेवण करून घेऊ.